आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात. घरामध्ये काही राहिलेलं नाही, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेजमधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज पेण शहरामध्ये भीक मागून देग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे.